alibaugमध्ये फिरायला येत आहे तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा. आपण लक्झरियस स्टे दाखवतो, तो पण अगदी बजेटमध्ये, स्विमिंग पूलसह. इथे तुम्हाला मिळेल घरगुती जेवण आणि alibaugची ताजी ताजी मच्छी. इथे तुम्हाला सर्व ए सी डिलक्स रूम भेटतील आणि अगदी क्लीन असे आहेत. तुम्हाला टेंटमध्ये राहण्याचं पण पॅकेज अवेलेबल आहे. या रिसॉर्टचं वैशिष्ट्य म्हणजे शेतामध्ये बांधलेलं हे रिसॉर्ट आहे आणि इथे शेतीचा पण तुम्हाला अनुभव घेता येईल, alibaugची शेती. कुठून आलेत?
आम्ही पुण्यावरून आलो. जशी प्रॉपर्टी पाहिजे तशी एकदम आजूबाजूला एकदम हिरवळ आहे, सेपरेट आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे स्विमिंग पूल खूप सुंदर आहे. आल्या आल्या जे जेवण भेटलं, एकदम सुंदर जेवण, पैसा वसूल आहे.
हां,
एक स्वप्न होतं माझं पण आणि वडिलांचं पण होतं, काहीतरी आपल्या ह्या जागेमध्ये वेगळं वेगळं काहीतरी व्हायला पाहिजे.
रोजच्या कामाच्या दगदगीपासून मुक्त होण्यासाठी आपण फिरायला जातो. आत्ता आहोत आपण alibaugमधील सातिर्जे गावाच्या स्टॉपवर, जे की मुंबईपासून बोटीने आले तर फक्त एक ते दीड तासाच्या अंतरावर आहे. इथून किहीम बीच फक्त दहा मिनिटांवर, आवास बीच फक्त पंधरा मिनिटांवर आहे गाडीने गेलेत तर. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडे स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आहोत आपण alibaugमध्ये आणि alibaugमधील सातिर्जे गाव आणि सुंदर असा हा रिसॉर्ट गाव आहे. आपल्या alibaugबद्दल सर्व माहिती आपण सांगतो. तसंच सगळ्यांच्या रिक्वेस्ट येतात की तुम्ही लोकल आहात तर तुम्ही आहे ना आम्हाला तुमच्या इथले रिसॉर्ट, होमस्टे, कॉटेजेस ते दाखवा, असं बरेच जणांच्या कमेंट येतात. त्यामुळे आहे ना आपण हळूहळू दाखवायला सुरुवात केली, याआधी पण दाखवलेले आहेत. तर आपण कुठला पण होमस्टे किंवा कुठला पण रिसॉर्ट दाखवून चालणार नाही, कारण का आपल्या विश्वासावर लोक येतात, बरोबर ना दादा?
शंभर टक्के.
हां, तर आपल्या माणसांचे जे कॉटेज रिसॉर्ट का आहेत ना ते आपण दाखवायचा प्रयत्न करू. तुम्ही या या अगर नका येऊ पण व्हिडिओ पूर्ण बघा, कारण का तुम्हाला इकडे राहिल्याचा फील येईल. <laughs> तुम्ही आहे ना फक्त हा पहिला नजारा बघा. आम्ही तो वॉटरफॉल बंद केला, आवाज नाहीत म्हणून. <laughs> नजारा बघा फक्त कॉटेजचा, रिसॉर्टचा. <laughs> आणि बरंच काही तुम्हाला स्पेशल बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. तिकडे पण दिसतंय तुम्हाला. <laughs> आत्ता मी दाखवत नाही पूर्ण, थांबा व्हिडिओ पूर्ण बघू द्या. काय दादा? <laughs> संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळचे बरोबर चार वाजलेत. <laughs> आणि बंड्या दादाने मी कॉल केला दुपारी येऊ काय, ते बोलले या कधी पण, गेस्ट पण आहेत, आत्ता गेस्ट आहेत. म्हणजे आपला हा रिसॉर्ट आहे ना, हा साधारण एक दोन महिन्या अगोदर विकेंडचे दिवस फुल असतात इकडे, बरोबर ना दादा?
हो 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 ना.
कारण का रिसॉर्टच तसं आहे, म्हणजे अगदी वेल मेंटेन आहे, अगदी झाडे झुडपे एवढी आहेत ना तुम्हाला वाटेल की आपण गावाला चाललो. ते महत्त्वाचं आहे. कारण का लोक मुंबईमधून पुण्यामधून आपल्या alibaugला काय येतात पूर्ण भारतातून, तर रिलॅक्स होण्यासाठी येतात. सगळ्यात महत्त्वाचं आपलं घरगुती जेवण. आणि alibaugचं alibaugचं काय येतात लोक खायला, तर alibaugची ताजी ताजी मच्छी, सुरमई, पापलेट, <laughs> काय काय खातात सांगा तुम्ही.
सुरमई, पापलेट, बोंबील, बांगडा, कोळंबी,
मग आणि ताजी ताजी असतं आपली.
फ्रेश पूर्ण.
स्वतःचा व्यवसाय आहे पण स्वतः नाही राबत असं नाही, स्वतः खुर्च्या पण स्वतः पुसतात या टायमाला, बरोबर ना दादा?
हो, काम करतो, काय लाज नाही वाटत आपल्याला.
हां, म्हणजे सगळं काम करतात. म्हणजे कामाला माणसं आहेतच, ती पण आपलीच आहेत, गावातलीच आहेत ना बघा.
हो, गावातलेच आहे, गावातलेच आहे.
हां, गावातलीच आहेत. म्हणजे हे आपल्या माणसाचं रिसॉर्ट आहे, तुम्ही कधी पण या. हां, लहान मुलांसाठी तर खूप मोठा एरिया आहे. शेती पण आहे समोर. तुम्ही जर शहरात राहताय ना तर शेती तुम्हाला अनुभवायला नाही भेटत, शेती पण आहे. त्यांनी आपल्या अलिबागचे पांढरे कांदे लावलेत, <laughs> दादांनी रताली पण लावलीत, टोमॅटो, मिरची, बघा एवढं सगळं
आहेत, टोमॅटो आहेत, वांग्याचे आहे, मिरची आहे,
अहो, एका काली इथं भरपूर मोठा तोंडलीचा बिझनेस होता.
शेतात लावले.
तोंडलीचा मांडव पण होते जवळ.
आबांचा, आबा बोलायचो आम्ही.
हा हे बघा, आत्ता कोण बोलतो, आपले बंधू मेवणे आहेत.
हं.
हां, त्यांना माहित आहे लहानपणापासून इकडे बाजूलाच त्यांचं घर आहे.
हो.
तर ते काय
असा मांडव असायचा, तोंडलीचा मांडव वगैरे होता, मोठा बिझनेस होता. आणि त्यांना त्यांच्या बाबांना आबा बोलायचे. आपले कलिंगडांची काशी लावायचे.
कलिंगड शेती,
हा, परत तिकडं क्वारीत मासे सोडायचे, ते विकायला स्वतः नाक्यावर घेऊन जायचे सर्व.
बापरे. म्हणजे ही जी जागा आहे ना ती कसलेली जागा आहे, बरोबर ना दादा?
हो हो.
वडिलोपार्जित कसलेली जागा आहे आणि त्यांनी ह्याचा सुयोग म्हणजे सुयोग्य असा उपयोग केलाय.
माझ्या वडिलांनी पूर्ण भरपूर कष्ट केले, कष्ट करून मेहनत सर्व आणि एवढंच स- जागा जी आहे मेहनतीच्या जीवावर सर्व कमवलेलं आहे त्यांनी.
म्हणजे हां,
हं, त्यांचं पण एक स्वप्न होतं काहीतरी माझ्या मुलांनी एक करून दाखवायला पाहिजे, म्हणून मी थोडासा प्रयत्न केले आणि त्याला यश आलेलं आहे तुमच्या सर्वांच्या कृपेने.
चांगलं आहे. <laughs> आणि म्हणजे सांगायला आनंद वाटतोय की वहिनी पण आहे ना तेवढाच हातभार लावतात, म्हणजे ह्यांच्यापेक्षा जास्त वहिनी तिथे झटत असतात, तिकडे पण दिसतात पाठीमागे. चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि ते इकडे पाठवून देतात आम्हाला.
आणि आपला माणूस पुढे आता आम्हाला पण बरं वाटतं. मी दादांना दोन वर्षापासून बोलतोय व्हिडिओ करू व्हिडिओ करू, आज मुहूर्त आलाय.
Thank you.
<laughs> समोर तुम्हाला दिसतोय ना तो कनकेश्वरचा डोंगर आहे, अलिबागचं प्रसिद्ध देवस्थान, ते कनकेश्वरचं मंदिर आहे, जिथे आपले वाल लावतात, पांढरे कांदे लावतात, भात शेती आहे. दिनेश ठाकूर बंधू आपले म्हणजे मेवणे आणि बंड्या दादा आहेत.
Okay okay.
<laughs> चला मस्त की एंट्रन्स केलाय. आजचे कॅमेरामॅन व्हिडिओग्राफर दिनेश ठाकूर आहेत. चला सुरुवात करतो. मस्त असा नजारा तुम्हाला दिसत असेल. पहिलं काय बघायचं दादा?
ठीक आहे, एरिया तुम्ही बघितलं तरी आपण समुद्र हां, आतमध्ये जाऊया.
पहिलं आपण बाहेरून जाऊ येऊ आणि नंतर आतमध्ये जाऊ, कारण का निसर्गाचा पहिला आस्वाद घेऊ
ओके.
आस्वाद घ्यायचे.
आपण. या, हे बघा एंट्रन्स केलं ना की तुम्हाला अशी सुंदर गुलाबाची झाडं आणि गुलाबाचं फुल बघा किती मस्त. आणि हे गावठी गुलाब आहे दादा, गावठी गुलाब आहे ना?
हो, गावठी गावठी.
हा. आणि हे बघा लिंबाचं झाड आहे, लिंबाचं.
हा, लिंबाचं झाड आहे,
आपल्याला लिंब विकत आणायला लागत नाही. हे बघा लिंब पाहिजे तुम्हाला, हे बघा आप आपल्या अलिबागचं घरचं डेन रिसॉर्टचं लिंबू. हे बघा इकडे पण बरीच आहे, ते बघा.
चिकूचं झाड आहे.
<laughs>
आता याला चिकू यायला तर काय सुरुवात झालेली आहे, बारीक बारीक कण पकडलेले आहेत त्याला.
हे बघा, हे बघा फुलं पण आली, मोहर आलाय बघा दादा.
हां, त्याला फुलं पण आलेली आहेत.
मग जे पर्यटक येत असतील ना ते काढत असतील ना आंबा, मजा म्हणून
हो हो, त्यांना काढतात, त्यांना देतो आम्ही.
हं.
गावचा अनुभव.
हां हां.
हे बघा इथे आंबे लागतात एवढ्या खाली. <laughs> मस्त, खूप मोहर आलाय. आता हा एरिया आहे ना मेन पार्किंग एरिया आहे दादा, बरोबर ना?
हो हो,
इकडे साधारण किती गाड्या लागतात तरी?
साधारण आतमध्ये खाली शेतामध्ये साधारण सत्तर एक गाड्या तरी लागतात पार्किंगसाठी. एक प्रोग्राम झाला तिथे अडीचशे तीनशे लोक होते, त्यांच्या सत्तर गाड्या आतमध्ये पार्किंगमध्ये झालेल्या, व्यवस्थित बसले होते.
हे लायन्स लायन्स क्लबचे मेंबर आहेत, चोंडी मांडवा ना,
हा, उपाध्यक्ष आहेत. हां,
उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष.
आता हे अगोदर शेत होतं ना, शेतच होतं आणि शेत त्यांनी ठेवलंय तसंच.
हो, शेत होतं पूर्ण.
ते बघा तिकडे शेकटाच्या शेंगा, आपल्या गावच्या शेवग्याच्या शेंगा, त्याचं पण झाड आहे, पुढे पण आहे, तुम्हाला दाखवतो. आता हे पुणे पुण्यावरून आलेत गेस्ट. हे बघा एम एच बारा बघा, इकडे बॅडमिंटन दादा, बरोबर ना?
व्हॉलीबॉल, हो,
बॅडमिंटनसाठी आहे ना?
व्हॉलीबॉल.
बॅडमिंटन आहे, व्हॉलीबॉल खेळू शकतो.
हा,
हां, छोटंसं काही त्यांना क्रिकेट पण इकडे आहे, क्रिकेट पण खेळू शकतात.
क्रिकेटसाठी पण किती मोठी जागा आहे, बापरे, म्हणजे फुल एन्जॉय.
हां, ॲट ए टाईम खेळू शकतात. आहे इकडे केळी वगैरे लागलेल्या आहेत केळीला.
केळी बघा किती लागल्यात, बापरे जबरदस्त.
केळी केळी झाड सर्व आलेले आहेत.
केळीचा हे बघा घुड बघितलीत, आपल्या अलिबागची केळी, DNResort सात्रीजे. हा हे बघा तुरीच्या शेंगा, ही शेतीचा पुरेपूर उपयोग केला दादांनी. आणि जो आता आपण चालतोय ना तिथे भात भात शेती होती ना दादा,
हा, ही भात शेती आता पावसाळ्यामध्ये भात शेती केलेली आहे.
बरोबर. हे बघा,
भात झाल्यानंतर आता परत ते नांगरणी करून रोलिंग करून घेतलेलं आहे. फळं यायला सुरुवात झालेली आहे.
हे का चेरी?
हां
हा हे बघा यायला लागलं, हे बघा,
हां, चेरीचं आहे.
पपई बघा.
वा वा पिकलेला आहे. <laughs> जे हंगामी पीक असतं आपलं, म्हणजे जोड पीक बोलू शकतो आपण, ते आपलं पांढरा कांदा आहे, वाल आहे, हम्म, टोमॅटो आहे, वांग, ते सगळं लावतो.
बरोबर. पांढरा कांदा, वाल, पांढरा कांदा, टोमॅटो,
आता हे बघा, हे आहे ना, हे अल्कोहोल आहे, जित्रप लावतो, जित्रप बोलतो, हे अल्कोहोल आहे.
हरभरा. हां,
हां, त्यानंतर हे टोमॅटो आहे, हम्म, वांग्याचं आहे बघा, वांग्याचं आहे.
टोमॅटो, वांग्याचं झाड आहे. हां,
आणि आत्ता तुम्ही शिपणं केलं ना, हे बघा, हा अलिबागचा पांढरा कांदा लागवड झालेली आहे, बरेच वाफे लावलेत.
हो हो, शिपणं केलेलं आहे.
आणि पलीकडे पण बंधू आहे ना, पलीकडे काय लावलं दादा दाखवा.
वीस आहेत तो. वीस आहेत वीस.
ते रताळी लावलेले आहेत.
ते रताळे आहेत आणि ती साईडला
हा रताळी, मेथीचं लावले बघा, लागवड गेले या वाफेमध्ये. आणि रताळी <laughs> रताळी पिकवतो मस्त.
ते रताळी आहेत. ते रताळे आहेत.
हा बघा मोहर लागले आंबे. हा हे बघा लागते ना लगेच, हे बघा दिसतंय आंब्याचा मोहर.
हो, हळूहळू करून. हां, शेवगांचे फुलं पण, शेवगा वगैरे आता सुरुवात होतील.
शेवगा, शेवग्याच्या शेंगा, वा किती फुलं लागलीत बघा, बऱ्याच सारे शेवग्याच्या शेंगा येणार आहेत. चला आता दुसऱ्या पॉईंटकडे आलो आपण, जे आत्ताच त्यांनी चालू केलंय, साधारण एक महिना झाला असेल ना, टेंट चालू केलं, टेंट कॅम्पिंग.
हो, एक महिना
इकडे ग्रीन नेट मस्त आहे की खाली मारलेलं आहे, जेणेकरून तुमच्या पायाला माती वगैरे नको लागायला, आणि इथे बसू शकता, एन्जॉय करू शकता. हे बघा, हे असे टेंट आहेत. हम्म. आता ह्याचं कसं कन्सेप्ट आहे दादा,
रूम घेतलेला आहे. कोणाला जर वाटलंच तर बाबा चला रात्रीचं इथे झोपायचं आहे तर आम्ही त्यांना झोपायला इथे जागा देतो, टेंटचा अनुभव हे करण्यासाठी एन्जॉय.
म्हणजे एक्स्ट्रा कॉस्टिंग वगैरे नाही?
एक्स्ट्रा जर बुकिंग असेल तर ठीक आहे, नसेल तर आम्ही त्यांना एन्जॉय करायला देतो.
हां, बंधू झोपले पण बघा कसं वाटतंय, मस्त.
मस्त, एक नंबर.
आणि मोठं पण टेंट आहे, हा बघा, हा टेंट मोठा आहे, हे बघा.
हो, आरामात सहाच आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, आणि सगळं नवीन आहे मटेरियल. हां, तर ह्याची कॉस्टिंग काय, कोणाला जर ह्याच्यासाठी यायचं असेल?
किंवा बुकिंग के आहे तर अठराशे रुपये आपण पर पर्सन घेतो. त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर वगैरे त्यांना इन्क्लूड देतो.
ओके.
हां,
तिकडे जायचं आपल्याला. हा बा, आता हे टेंट आहेत ना, वेगवेगळ्या साईजचे आहेत काय?
हो हो, सहा बाय सहाचे वेगळे आहे, सहा बाय चारचे असे वेगळे आहे.
ओके, सहा बाय चार, सहा बाय सहा. ओके, सेम.
याच्यामध्ये ह्या टेंटमध्ये साधारण तीन ते चार माणसं झोपू, ह्याच्यामध्ये चार माणसं झोपू शकतात.
ठीक आहे, मस्त मस्त. आणि तुम्हाला आता नेतोय या एरियामध्ये. हा हा आपला स्टेज, मस्त की मोठा असा स्टेज. कुठला पण तुमचा इव्हेंट असू द्या, बर्थडे असू द्या, अं, अजून काय काय असू दादा, लग्न असू द्या,
साखरपुडा, बड्डे, लग्न, इव्हेंट असे सर्व प्रोग्राम इथे होऊ शकतात.
साखरपुडा, सगळं चालू करू शकतो.
साधारण चार पाचशे माणसाचं आरामात व्यवस्थित होऊ शकतो.
पाचशे माणसाचं कम्फर्टेबल आहे.
हां, कम्फर्टेबल आहे शकता तुम्ही.
म्युझिक चालू बॅकग्राऊंडला, तुम्ही गाणे बोला इथं, मस्त की एन्जॉय करा. हो का, स्टेज असा आहे आणि समोर आपले ऑडियन्स, आपल्या घरातली सगळी माणसं समोर दि- दिसतील तुम्हाला अशी. खूप मजा येईल हं. हा मला कन्सेप्ट खूप आवडला दादा. तर आता मस्तपैकी आम्ही सनसेटचा आस्वाद घेतोय आणि शांतता, आणि इथे पोल्युशन नाही हा, झिरो पोल्युशन, <laughs> म्हणजे प्रदूषण फ्री वातावरण, हा शुद्ध हवा आणि आपला अलिबागचा निसर्ग, ह्यांच्यासारखी प्रेमळ माणसं, <laughs> जितेंद्र ठाकूर दादांसारखी. हा हॉल बघूया. पहिला आहे ना मोठा हॉल दाखवू आपण, जो आता चालू केलाय. हे बघा तिकडे मजा करतात ते बघा. हे बघा, हे आता झालेत गेस्ट, ते मजा करतायत. वा, आणि क्लीन आहे पाणी, एकदम पाणी क्लीन आहे. हे बघा पाणी क्लीन दाखवा बंधू, एकदम क्लिअर आहे.
हा.
हा बघा, हा स्विमिंग पूल आहे. हो, इकडे डिनरची व्यवस्था, लंचची व्यवस्था इथे आहे. ब्रेकफास्ट वगैरे इथेच करू शकता इथे. आणि तिकडे मजा करायची. आणि इकडे मस्त आहे की हा बघा हॉल, आत्ता एक महिन्यापूर्वी बांधलेला आहे हा. जेवढं तुम्ही काम बघाल ना, एकदम परफेक्ट केलेलं आहे, फिनिशिंग मस्त केले आणि दादांनी स्वतः लक्ष देऊन केलं सगळं छान मस्त.
एक दोन आपल्याला अजून टाकायचे आहेत, ते पण करतोय आता.
हां हां हां
एक दोन दिवसामध्ये ते पण येतील.
अजून सोफा घेताय?
हो हो हो, अजून त्यात एक दोन वेळा.
ओके, म्हणजे अजून ॲड होतील <laughs> दोन दिवसात. म्हणजे इथे कॅपॅसिटी टोटल किती झोपू शकतात?
वीस वीस हो वीस
वीस कम्फर्टेबल झोपतात. ठीक आहे. मी जेव्हा कुठे जातो ना दादा, तेव्हा पहिला वॉशरूम बघतो. वॉशरूम जर क्लीन असेल तर आपल्याला समजतं की इथली क्लीननेस कशी आहे. चला वॉशरूम दाखवू आपण. हे बघा, हॉलच्या दोन्ही बाजूला वॉशरूम आहेत. जास्त लोक असतील तर तुम्हाला बरं पडेल असं. हा बघा, हा वॉशरूम आहे.
वॉशरूम आहे.
टॉयलेट बाथरूममध्ये विशेषतः काय सांगतो तुम्हाला, सगळं नवीन आहेच. इकडे गिझर पण आहे. हां, आणि सगळं क्लीन आहे असं. म्हणजे कलर कॉम्बिनेशन आहे ना, ते मला खूप आवडलं. इकडे बेसिन आहे, दोन बेसिन आहेत.
दोन बेसन आहेत.
इकडे डस्टबिन आहे, इकडे कार्पेट आणि सेम हा वॉशरूम आहे. म्हणजे आपल्याकडे चोवीस तास गरम पाणी असेल ना?
हो हो, गरम पाणी.
गरम पाणी चोवीस तास. हम्म.
इकडे तुम्ही पोहणार ना फॅमिलीबरोबर तेव्हा हा डायनिंग एरिया आहे आणि इकडेच दोन वॉशरूम आहेत कॉमन, बरोबर ना?
हो, कॉमन
बरोबर. आणि जर तुम्हाला वाटलं खूप म्हणजे वॉशरूममध्ये गर्दी वगैरे होत आहे तर इकडे पण तुम्ही यूज करू शकता, बरोबर ना?
यूज करू शकता. साईडला दुसरं एक आहे अजून.
अजून पण आहे, ओके.
हो हो, तीन आहेत.
म्हणजे बाहेर तीन आहेत टोटल. चांगलं आहे, चांगली व्यवस्था केलीत. हा रूम गेस्टला दिलेला आहे ना?
हो हो,
ओके. तरी पण मी ओव्हरऑल दाखवतो पटकन, जे गेस्ट पोहतात त्यांना दिलेला आहे. हां, असा डिलक्स असा हा पण रूम आहे. सर्व रूमला ए सी आहे, बरोबर ना?
तिन्ही, हां, सर्व रूमला A C,
A C compulsory आहेच. प्रत्येक रूममध्ये टी व्ही आहे, स्मार्ट टी व्ही आहे with wifi.
smart T V, WiFi.
हां, तुम्हाला वायफाय ॲक्सेस पण फ्री भेटणार आहे. अशी छोटीशी अशी गार्डन आहे, मधली गार्डन. इथे मस्त की झोपाळा. बंधून काय मोह आवरला नाही बसण्याचा आणि झोपण्याचा.
आहे.
वा वा, झोपा आता तुम्ही.
गोव्याला जाता जाता राहिलोय ना,
<laughs> गोव्याला काय जायची काय गरज नाही,
म्हणजे काय दोन वर्ष झाली टी शर्ट घेतलेला.
आपला alibaugच गोवा आहे. नाही मस्त आहे बघा, इथे सावली आहे अशी, झाडं माडाची, चिकूची. हम्म कुठं आहे?
पपनीस बघा, तो दाखवा, तो बघा केवढा मोठा फुटबॉल सारखा.
अरे आपलं पपनीस आहे हा बघा, बरं दाखवलं म्हणून मी बंधूला आणलं हो. बंधू गेलेले दुसरीकडे, त्यांना बोललो थांबा आपले बरोबर चला. हा बघा किती मोठा आहे पपनीस, हा बघा, हातात तर मावणार नाहीच तो, एवढा मोठा पपनीस आहे. आलेत पेरू, वा वा वा.
हां
हा बघा पेरू,
तिथे पण आहे.
किती फळं आहेत, किती फुलं आहेत हो, मस्त.
हां, जांबाचं झाड आहे, चिकू आहे, पेरू आहे, जास्वंदीचं.
आणि आपलं फेवरेट जास्वंदीचं फुल. चला आता आहे ना आपण किचनमध्ये जाण्याच्या आधी दुसऱ्या रूममध्ये जाऊ.
हो चालेल.
आता हा बघा, हा तुम्हाला एक खालचा रूम दाखवला, हॉल दाखवला, आता वरती जाऊ आपण. वरचे रूम मला जास्त आवडले, म्हणजे सगळेच रूम भारी आहेत. फॅन लावायची पण गरज नाही असं मला वाटते, कारण का वारा कंटिन्यू येणार. हे बघा दादा दाखवत आहेत. वा, ही गॅलरी आहे, छोटी अशी गॅलरी आहे. साधारण चार पाच माणसं इथे कम्फर्टेबल बसू शकतात, निसर्गाचा आस्वाद घेत, चहा पियत, नाश्ता करत. सेम फॅसिलिटी, ए सी पण कंपल्सरी आहे. इकडे Smart T V, washroom पण एकदम टकाटक.
Smart T V.
हे बघा विथ गिझर, मस्त कम्फर्टेबल तीन लोक झोपू शकतात. खिडकीतून व्ह्यू हा बघा, शेती, म्हणजे पक्ष्यांचा आवाज मला ऐकायला येतोय, पक्षी पण दिसतात, फुलपाखरू दिसतात. आणि आता समोरच्या रूममध्ये जाऊ. इकडे पण तुम्हाला सेम फॅसिलिटी बघायला भेटते. वा वा, जे आहे ते क्लिअर अगदी दाखवतो आपण. हम्म. हे बघा वर पी व्ही सी शीट मारल्यात मस्त. किंग, हा क्वीन साईड आहे, क्वीन साईज आहे का?
हम्म,
हा क्वीन साईज आहे, ओके. इकडे दोन कम्फर्टेबल झोपू शकतात. नंतर खाली तुम्ही एक्स्ट्रा मॅट्रेस टाकू शकता, टाकू शकता बरोबर.
खाली चार, हां, एक्स्ट्रा मॅट्स. हो, एक्स्ट्रा मॅट आहे. चार पाच माणसं आरामात झोपू शकतात. साईडला गॅलरी वगैरे आहे.
आणि गॅलरी आहेच, ही पण मोठी गॅलरी आहे, त्याच्यापेक्षाही मोठी वाटते मला काय.
हम्म.
त्यानंतर इकडे इकडे जेवणाची व्यवस्था पण इथे होते. हे बघा, त्यांनी आहे ना हे सगळं विचार करून केलेलं आहे, त्यांच्या अनुभवातून केलेलं आहे, हळूहळू डेव्हलपमेंट केले. आणि ही बघा, ही विहीर आहे त्यांची, जुनी विहीर आहे ना दादा?
जुनी विहीर आहे भरपूर.
हे बघा, काकी जेवण करतायत. <laughs> चपाती भाकरी इकडे मस्त एक लाटतात, इकडे भाजतात भात चपाती. आणि मस्तपैकी हे बघा अलिबागची ताजी ताजी मच्छी, सुरमई फ्राय. <laughs> आणि ताजी मच्छी खायला येतात आपल्या इथे अलिबागला खास पर्यटक. चव सुटली असेल बघा, तुम्हाला पण जवळून दाखवतो. आणि असं फ्रेश जेवण असतं आपलं घरगुती. आता आहे ना आपण किचनमध्ये ओव्हरव्ह्यू दाखवू तुम्हाला. हे बघा, हे असं किचन आहे, जिथे फ्रीज आहे डबल डोअरचा मोठा असा. सगळं किचनचं त्यांचं सामान, सगळं साहित्य इकडे. आणि चहासाठी त्यांनी पितळेचा टोप वापरलाय, जबरदस्त.
पितलेचा ह्याच्यामधला चहा पण भारी होतो, एक नंबर.
हा मस्त. जशी जशी संध्याकाळ होते ना तसं तसं वातावरण अजून सुंदर होत जाते. आणि आता थंडीचा मोसम आहे. आता आपण कशाला थांबलोय तर गेस्टसाठी. आता ते तुम्ही एन्जॉय करताना गेस्ट बघितलेत ना, तर तुमचं नाव काय दादा?
मी सचिन सावरगाव, आम्ही पुण्यावरून आलो आहे.
कुठून आलेत? पुण्यावरून. वा वा वा. फर्स्ट टाइम आलेत की ह्याच्या अगोदर आलेत?
नाही नाही, फर्स्ट टाईम आलो आहे
म्हणजे ह्या रिसॉर्टला फर्स्ट टाइम?
या या रिसॉर्टला फर्स्ट टाईम. सेल्स बॅकग्राऊंड असल्यामुळं आम्ही ऑल ओव्हर इंडिया फिरत असतो.
हो काय, छान.
त्यामुळे आम्ही मंथली कुठल्या ना कुठल्या रिसॉर्टला आम्ही जात असतो. ब्रँचची आउटिंग असते.
हो,
नॉर्मली आम्ही वीस ते तीस लोकांच्या बॅचेसमध्ये जातो, कारण आमची ब्रँच साईज तेवढी मोठी आहे.
ओके ओके.
एक चांगली प्रॉपर्टी आम्हाला एक आयसोलेटेड प्रॉपर्टी पाहिजे असते की जी गावापासून लांब असेल किंवा त्याच्या आजूबाजूला एकदम ग्रीनरी असेल, तशी प्रॉपर्टी पाहिजे असते आणि आम्ही तशी शोधतो.
हां हां
आणि आज आम्हाला सुदैवानं खूप चांगली प्रॉपर्टी भेटलेली आहे. जशी प्रॉपर्टी पाहिजे तशी, एकदम आजूबाजूला एकदम हिरवळ आहे, सेपरेट आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे यांचं स्विमिंग पूल खूप सुंदर आहे. आणि दुसरं, आम्ही आत्ता जस्ट दोन तासापूर्वी आलो आणि जी- आल्या आल्या जे जेवण भेटलं, एकदम सुंदर जेवण.
हां हां
एक कोकणी टच होता त्याला, पुणेरी टच, म्हणजे एकदम awesome.
वा वा.
It was authentic.
म्हणजे हे मसाले वगैरे आहेत ना आपले, ते आपल्या घरचे वापरतात इथे, त्यामुळे तुम्हाला जास्त आवडलं असेल.
Yes, it was like that only. हां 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 येस, बरोबर.
आणि मच्छी आहे ना आपली, ती अलिबागची ताजी असते, काही प्रश्नच नाही.
सुरमई ऑसम.
सुरमई खाल्लीत? हा, म्हणजे जे गेस्ट येतात दादांकडे, वहिनींच्या हातचं जेवण खातात ना, म्हणजे बघितलं तर तुम्ही, मी ह्यांना विचारलं पण नाही, विचारलं पण नाही की जेवण कसं वाटलं, कसं राह राहिलेलं कसं वाटलं, तरी दोन तासच झाले त्यांना येऊन.
हां, दोन तास.
हा
अजून आमची अर्धी टीम येणं बाकी आहे.
हो काय, छान.
येस, ते आम्ही जस्ट आता ग्रुपवर फोटो टाकले, they have started moving fast.
हा, लगेच निघाले यायला.
या
<laughs> जबरदस्त.
नाही, आमचा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न होता की कोकणामध्ये जायचं आणि ती हॉस्पिटॅलिटी एन्जॉय करायचं आणि आम्हाला फर्स्ट टाइम आज म्हणजे पैसा वसूल आहे डेफिनेटली.
हा, पैसा वसूल ना.
आणि खरं सांगतो म्हणजे भारतभर फिरत असताना काही गोष्टी आपल्या एवढ्या जवळ असतात पण आपल्याला त्याचं माहिती नसतं.
<laughs> बरोबर.
त्यामुळे एक खूप चांगला अनुभव इथं आहे. Definitely we can recommend it.
Yes. आणि स्टार किती द्याल तुम्ही? Five out of?
Six.
<laughs> जबरदस्त. पाच पैकी सहा दिलेत त्यांनी, म्हणजे त्यांना अपेक्षेपेक्षा खूप आवडले.
ओके ओके, एन्जॉय करा.
पूलमध्ये जातोय आता, डिनरसाठी वेट करतो.
हां, ओके.
हा चला, आता आपण कुठेतरी बसू, ते पण एन्जॉय करायला गेलेत. वहिनींना बोलवतो, दादांबरोबर दोन मिस दोन मिनिटं आपण गप्पा मारू. जे आपल्या व्ह्युअरच्या मनात प्रश्न आहेत ना ते तुम्हाला विचारतो मी. हां, म्हणजे रेट असेल किंवा जेवण कसं असेल, काय फॅसिलिटीज आहेत ते आपण बोलूया.
हं.
मी जितेश्री ठाकूर.
आणि हे जितेंद्र ठाकूर.
जितेंद्र ठाकूर. हां हां.
हां
एक स्वप्न होतं माझं पण आणि वडिलांचं पण होतं, काहीतरी आपल्या ह्या जागेमध्ये वेगळं वेगळं काहीतरी व्हायला पाहिजे.
हां.
माझ्या मनामध्ये बरीचशी एक खंत होती की आपण काहीतरी ह्या जागेवर करायचं आणि माझ्या मनामध्ये होतं, पण त्याला योग नव्हता येत.
हां
माझा एक ट्रान्सपोर्टिंगचा धंदा आहे, वाढत वाढत गेलो आणि आता थोडंसं एवढं कंस्ट्रक्शन झालेलं आहे.
बरोबर. किती वर्ष झाली चालू झालेला?
ह्याला एक दोन वर्ष झालेली आहेत.
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाली. आणि हे आत्ता वाढवले.
हां, आता हे हे आता नवीन लेटेस्ट आता केलेलं आहे.
ते आता
पहिले ते दोन रूम होते, नंतर दोन रूम एक्स्ट्रा केले आणि नंतर स्विमिंग पूल घेतलं.
बरोबर बरोबर.
लोक लोकांची अपेक्षा वाढायला गेली की अजून नव्हतं.
स्विमिंग पूल पहिला नव्हता?
नव्हता.
हो,
हां, नंतर
ते सगळे यायचे तेव्हा बोलायचे ना आम्हाला स्विमिंग पाहिजे, काहीतरी करमणूक म्हणून.
हां,
बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आवडलं का माहीत आहे, हा सगळा एरिया आहे ना पूर्ण पॅक आहे, पूर्ण कंपाऊंड आहे पूर्ण एरियाला. तुम्ही चारी बाजूनी बघाल तर एरिया कंपाऊंड आहे, म्हणजे कोणाचा डिस्टर्बच नाही इथे.
नाही,
बरोबर
नाही नाही, अजिबात नाही.
डीजे वगैरे लावला तरी पण काही कोणाचा त्रास नाही आहे.
तर काय प्रॉब्लेम काही नाही आहे, व्यवस्थित सर्व आहे.
नाही. हां, हे आपले बाहेरचे कोण नाही, स्थानिक गावकरी आहेत, बाजूलाच त्यांचं घर आहे तिकडे.
हं.
आणि त्यामुळे आहे ना आपण सपोर्ट करतो की आपला आपला माणूस कोणतरी पुढे जातोय, नक्की सपोर्ट केला पाहिजे.
आणि प्रत्यक्षात म्हणजे प्र पूर्ण प्रॉपर्टीला सिक्युरिटी म्हणजे कॅमेरे आहेत.
सिक्युरिटी.
C C T V कॅमेरे बसवलेत,
सी सी टी व्ही पूर्ण, हां, पूर्ण कॅमेरे सी सी टी व्ही
हो.
चांगलं आहे.
आहेत.
तुम्हाला आवडलेला जास्तीत जास्त रिव्ह्यू कुठला आहे?
ते अ, डोंबिवलीचे आले होते.
हां
तेव्हा पहिल्यांदाच, तेव्हा नु नुकतंच म्हणजे स्विमिंग पूलचंच उद्घाटन ते करायला आले होते.
हां
ते बोलले काय भारी आहे, म्हणजे असं म्हणजे ते आम्हाला बोलले की तुमचं गुगलवर ओपन करा.
हां अकाउंट.
आम्हाला हां, अकाउंट आम्ही लगेच तेव्हाच आम्ही तो ओपन केला.
हां, गुगलवर टाकलं तुम्ही, रजिस्टर केलं.
हां.
पूर्ण येतात, कपल, फॅमिली, ग्रुप वगैरे असे येतात. त्यांना सर्वांना आम्ही त्यांच्याप्रमाणे थोडंसं एन्जॉय करायला देतो.
बरोबर आहे.
आणि मेन म्हणजे जेवण चांगली माझी मिसेस बनवते आणि सर्व लोकांना ते आवडतं प्रत्यक्षात स्वतः.
हां <laughs> ते महत्वाचं आहे.
हां.
हां.
म्हणजे एकदम फ्रेश फिश खायला येतात.
Fresh fresh.
हं, हं.
काय काय फिश करता तुम्ही?
सुरमई फ्राय, क्रॅब, आणखीन बोंबील फ्राय, ब्रा बांगडा,
ओके,
पापलेट
मांदिली आणि
भारी
पापलेट पापलेट.
पॉपलेट, प्रॉन्स पण फ्राय असते.
भारी. ओके, आता मला सांगा आपल्या रिसॉर्टचा रेट, सगळ्यात महत्त्वाचा रेट, रेट का असतो?
आपल्या रिसॉर्टचा असा साधारण एक चोवीसशे रुपये पर पर्सन आम्ही घेतो. त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि अनलिमिटेड असतो क्वालिटी.
आणि अनलिमिटेड आहे.
ओके
हां, त्याच्यामध्ये क भाकरी, चपाती वगैरे ऑप्शन असतं.
आणि एक स्वीट डिश असते आणि दुसऱ्या टायमाला म्हणजे सोलकढी वगैरे देतो आम्ही.
ओके. मग आता हे बॅकग्राऊंडला तुम्ही जे मला फोटो पाठवलेत ना, ते मी बॅकग्राऊंडला दाखवतोय, त्यांना बघून चव सुटणार आहे आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरला.
हं.
<laughs>
सोलकढी बोलल्यानंतर लोकं तर खूप खुशच होतात.
हां, भारी.
हां.
परत परत मागतात.
ह
शेवटी आम्हाला त्यांना सांगायला लागतो, बाबा आता संप संपलेले आहे.
<laughs> जे चोवीसशे रुपये पर पर्सन तुम्ही पॅकेज सांगितलं त्यामध्ये सकाळी आले एखादे एखादे पार्टी, ओके, तर दुपारचं जेवण आलं,
पॅकेज.
हं.
संध्याकाळचा चहा आला,
हां,
चहा टी आलं.
बरोबर, इव्हिनिंग टी आला, रात्रीचं जेवण डिनर आलं,
इव्हनिंग टी.
हं, हं.
बरोबर. त्यानंतर सकाळी उठले की ब्रेकफास्ट आणि चहा, दोन जेवण, एक नाश्ता, दोन चहा आणि राहण्याची सुविधा, स्विमिंग पूल, पूर्ण एरिया वापरायला भेटतोय आणि हा सगळा निसर्गाच्या सानिध्यातला.
ब्रेकफास्ट आणि टी. हां. दोन टी. हां.
तर हे चोवीसशे रुपये पर पर्सन भाडं आहे. ओके, हा चोवीसशे रुपये रेट आहे ना, हा तुम्हाला जास्त नाही वाटणार, कारण का ह्या ज्या फॅसिलिटीज आहेत ना चोवीसशेच्या नाही, ह्या चार हजारच्या फॅसि फॅसिलिटीज आहेत. तुम्ही इथं अनुभव येऊन बघा. हां, तरी पण मी ह्यांना रिक्वेस्ट करीन की तुम्ही चोवीसशे रुपये घेताय ना, तर आपला हा व्हिडिओ बघून जे येतील ना त्यांना काहीतरी कमी कन्सेशन द्या तुम्ही, चालेल ना?
ओके ओके, नक्की देऊ.
हो, नक्की नक्की.
हा व्हिडिओ बघून तुम्ही आले असाल, खाली या नंबरला कॉल करा, तुम्हाला चोवीसशे नाही थोडं कमी करू आपण. ओके, ठीक आहे, म्हणजे आपल्या व्ह्युअरना डिस्काउंट आहे, तर लगेच कॉल करा.
कमी करू शकतो.
अशी बेस्ट डील तुम्हाला भेटणार नाही शक्यतो. खोबरं असतं,
मागे तर आले होते तर बोलत होते तुम्ही कोणता मसाला टाकता, ते कुठे विकतात, तर मग अक्षूचं नाव सांगितलं होतं.
आपलं नाव सांगितलेलं, म्हणजे आपला व्यवसाय आहे अलिबागचा मसाला, आपला घरचा प्रोडक्ट आहे जो आपण चुलीवर भाजतो आणि मातीच्या भांड्यात भाजतो चुलीवर, तो आपण पूर्ण भारतभर विकतो, ऑल इंडिया डिलिव्हरी आहे.
हां.
तर कधी वाटलं नाही कोणाला तर मला कॉन्टॅक्ट करा, मी देतो.
हो, नक्की मी दिलाय मला नंबर.
कसं आहे, गावातल्या लोकांना खायला भेटत नाही, त्यामुळे आपण हा अलिबागचा मसाला चालू केला आहे. तुम्हाला पाहिजे असेल लगेच मेसेज करा या नंबरला.
बार्बिक्यू देतो आणि पोपटी पण बनवतो आणि कोण आता थंडीमध्ये जर बॉनफायर असेल तर ते पण करतो.
हां, पोपटीचे एक्स्ट्रा चार्जेस असतात, बरोबर.
म्हणजे हो,
पण माझ्या घराला भेटते शेतातली, शेतातली पोपटी काय आहे बघा शेत मस्त.
शेतातली पोपटी. ते पोपटी करता करता पण इथे शेकतात पण आणि गरम गरम काढली की खातात तिथेच.
हा हा बरोबर. चला लवकर लवकर बुकिंग करा.
हे आमचे भाऊजी सर्व रिसॉर्टचं ते सांभाळत असतात. मी जरी कुठं बाहेर गेलो तरी सर्व त्यांच्यावर जबाबदारी सांगतो, बाबा तुम्ही हे सर्व करून घ्या. तर ते एकदम उत्कृष्टरित्या सर्व पार पडतात. कोणाची गेस्ट लोकांची एकदम चांगल्यारीत्या सोय करतात. त्याच्यामुळे सर्वजण त्यांना खुश असतात. तर बाबा आम्हाला हो, घरातलेच आहेत.
म्हणजे घरातलेच आहेत आपले, चांगलं आहे.
आणि ह्या आमच्या वहिनी आहेत. तर त्या माझ्या मिसेसला नेहमी सर्व हेल्प करत असतात जेवणाच्या संदर्भामध्ये. दोघी पण जे आहेत त्या जेवणाच्या संदर्भात चांगले हेल्प करतात. काही भाकरी चपाती किंवा जेवण असून तिला सर्व मदत करत असतात.
म्हणजे आपल्या गावातल्या माणसांना रोजगार भेटतोय तुमच्यातर्फे.
हो हो, रोजगार मिळतो आहे. त्यांचं प प्रत्येकाचं स्वप्न होतं काय बंड्या भावांचं पण एक रिसॉर्ट व्हावं आणि त्यांच्या सर्वांच्या कृपेने मा एक मी ते समर्थ कृपेने मी ते चालवतो आहे.
हां हां चालवतोय, बरोबर बरोबर आहे.
हां.
आणि आपल्या माणसांची साथ असेल ना तरच आपण पुढे जाऊ शकतो.
हो, शंभर टक्के. हो.
उत्तरोत्तर प्रगती करत राहू दे आपला हा रिसॉर्ट. आणि ह्या व्हिडिओ पण तुम्हाला प्रतिसाद नक्की मिळणार आहे. चला, व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमचे पण मनापासून धन्यवाद. आणि ह्या दादांनी आणि वहिनींनी पण आपल्याला सुंदर असा व्हिडिओ करायला दिला त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. बाय बाय करा, बाय बाय.